सुंदर माझी शाळा ग, सुंदर माझी शाळा, सुंदर माझी शाळा ग, सुंदर माझी शाळा, ज्ञानाचा पावसाळा ग.
सर्वांना नमस्कार. मी रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे इयत्ता चौथीच्या वर्गाच्या नवीन उपक्रमामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज आम्ही जो उपक्रम सादर करणार आहोत तो आमचा उपक्रम वाचन आणि लेखन यावर आधारित आहे आणि आमच्या आजच्या उपक्रमाचं नाव आहे माझे लेखन. माझे लेखन या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, तर हा एक बॉक्स आहे. या बॉक्समध्ये काही चिठ्ठ्या करून ठेवलेल्या आहेत आणि यातील प्रत्येक चिठ्ठीवर एक आम्ही विषय लिहिलेला आहे. विद्यार्थ्यांना एकेका विद्यार्थ्याला पुढे येऊन ही चिठ्ठी घेऊन त्यातील विषयाचं वाचन करायचं आहे आणि त्यानंतर या विषयावर स्वतःच्या शब्दात त्यांना काही वाक्य, थोडीशी माहिती लिहायची आहे. विद्यार्थ्यांनी दिलेल्या विषयावर स्वतःच्या शब्दात काही माहिती लिहायची आहे आणि लिहून झाल्यानंतर त्याचं पुन्हा एकदा वाचन करायचं आहे.
नमस्कार, माझे नाव संस्कृती सुरेश करांडे. मला विषय आलेला आहे बाग. बाग बाग छान असते, बाग सुंदर असते, बाग मोठी असते. बागेत माणसं आणि मुले असतात. बागेत फुले, पक्षी, झाडे, गवत, फुलपाखरे ही असतात. बागेत कचरा कुंडी, लाईट, बेंच, सूचना फलकही असतात. बागेत सूचना फलकांवर येथे कचरा टाकू नये, शांतता राखा लिहिलेले असते. बागेत चणे वाटाणेवालेही असतात. बागेत खायला खेळणीही असतात, जसे की सीसॉ, घसरगुंडी, झोका ही खेळणे असतात. बागेत बरेच काही असते व बागेत बसले की मन प्रसन्न होतं. मला बागेत मज्जा येते. मला बागेत जायला खूप आवडते. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा. मला विषय आलेला आहे झाड. झाड झाडे आपले मित्र आहे. झाडांपासून औषधे मिळतात. झाडांपासून ऑक्सिजन मिळते. झाडे आपल्याला फळे फुले देतात. काही झाडांच्या पानांची भाजी बनवली जाते. झाडे ही सजीव असतात. झाडे आपल्याला सावली देतात. झाडे पक्ष्यांना घर देतो. झाडांपासून लाकूड मिळते. लाकडापासून फर्निचर बनवतात. झाडांमुळे हवेत गारवा राहतो. झाडांमुळे परिसर छान दिसतो. उन्हातून आपण थकून आल्यावर झाडाच्या सावलीत बसल्यावर खूप छान वाटते. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव मनश्री अनंत म्हात्रे. मला चिठ्ठी आलेली आहे बाजार. बाजार मी बाजारात आई वडिलांसोबत जाते. मला बाजारात जायला आवडते. बाजारात खाऊचे दुकान, फळांचे दुकान, टिकळ्या मणीचे दुकान, माळा माळांचे दुकाने असतात. बाजार स्वच्छ व सुंदर असतो. बाजारात खूप गर्दी असते. मला बाजारात जायला खूप खूप आवडतो. बाजारात खूप माणसे असतात. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव मायका परमेश्वर दरडे. मला चिठ्ठी आलेली आहे पाणी. पाणी आपण पाणी पिण्यासाठी वापरतो. आपण पाणी स्वच्छतेसाठी वापरतो. पाणी शेतीसाठी वापरतो. पाणी हे जीवन आहे. पाणी वाया घालवू नये. सर्व सजीव पाण्याशिवाय जगू शकत नाही. आम्ही झाडांना पाणी घालतो. पाणी आपण पक्ष्यांना व प्राण्यांना पाणी द्यायला हवे. पाणी आपण सुशेभवासाठी वापरतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव युगांत वसंत म्हात्रे. मला चिठ्ठीत विषय आला आहे चहा. चहा चहा बनवण्यासाठी आपण पाणी, साखर, दूध, चहा पावडर वापरतो. चहा सकाळी आणि संध्याकाळी पितात. चहामध्ये आपण खारी, टोस्ट, बिस्किट खातो. चहा नाश्त्यासोबत पितात. काही लोक चहा पितात तर काही लोक कॉफी पितात. चहामध्ये आपण ज्या प्रमाणात चहा पावडर टाकतो तसा चहाचा रंग दिसतो. चहा दोन प्रकारचे असतात, एक दुधाचा चहा आणि कोरी चहा. चहा गुळाचाही बनवतात. धन्यवाद.
मला चिठ्ठीत विषय आलेला आहे साखर. साखर बारीक असते. साखर पाण्यात विरघळते. साखर चहामध्ये लागते. उसाची साखर बनते. तिखट लागले की आपण साखर खातो. साखर लिंबू सरबत बनवण्यासाठी वापरतो. साखर पण दोन प्रकारची असते, एक छोटी साखर आणि मोठी साखर. साखरेचे अनेक पदार्थ बनवतात. कोणताही गोड पदार्थ बनवायचा असला की आपण साखर वापरतो.
धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव ओवी. मला चिठ्ठीत शब्द आलेला आहे फुले. फुले आपण फुले वेगवेगळ्या रंगाची असतात. फुले आपण देवाला वाहतो. फुले आपण सजावटीसाठी वापरतो. फुलांचा वास खूप सुंदर असतो. फुले खूप सुंदर असतात. फुलांचा आपण हार बनवतो. फुलांची आपण वेणी बनवतो. फुलांची आपण पाकळ्या पाकळ्या करतो आणि त्या रांगोळी काढण्यासाठी वापरतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव दुर्वा महेंद्र म्हात्रे. आपण पेन लिहिण्यासाठी वापरतो. आपण लिहिले की दुसराही माणूस वाचू शकतो. पेन बाजारात सुद्धा विकायला असतात. पेन मला खूप खूप आवडते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव प्राप्ती राकेश विलनकर आहे. मला चिठ्ठी शब्द आलेले आहेत शाळा. माझ्या शाळेचे नाव राय रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे आहे. माझी शाळा पहिली ते सातवी पर्यंत आहे. माझी शाळा माझ्या शाळेत मोफत जेवण आणि कपडे मिळतात. माझ्या शाळेचे मैदान मोठे आहे. आमच्या शाळेतले टीचर सुंदर खूप सुंदर आहेत. आमच्या शाळेत उपक्रम घेतात. आमच्या शाळेत वेगवेगळे खेळ घेतात. माझ्या शाळेत इमारत मोठी आहे. माझ्या शाळेची इमारत मोठी आहे. माझी शाळा मला खूप आवडते. धन्यवाद.
मला चिठ्ठीत शब्द आला आहे घर. माझे घर सुंदर आहे. माझ्या घरामध्ये आई, बाबा, ताई, दीदी, दादा असतात. माझे घर खूप प्रसन्न आहे. माझ्या घराचा रंग गुलाबी आहे. माझ्या घर घरासमोर झाडे आहेत. माझ्या घरासो माझ्या घरासमोर मैदान माझ्या घरासोबत झाडे आहेत. माझ्या घरासमोर मैदान आहे. मला माझे मा मला माझ्या घराशिवाय करमत नाही.
अशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांना विषय दिल्यानंतर, विद्यार्थ्यांना लेखनाचा अगदी भरपूर सराव दिल्यानंतर अगोदर विद्यार्थी कमी लेखन करतात, थोडंसं चुकतात सुद्धा, शुद्ध लेखनाच्या सुद्धा चुका होतात, परंतु त्यांना मार्गदर्शन केल्यानंतर विद्यार्थी खूप छान पद्धतीने लिहायला लागतात. आणि अशा प्रकारे या माझ्या चौथीच्या विद्यार्थ्यांनी माझ्या लेखनाला सुरुवात त्यांची झालेलीच आहे. आणि याच्या पुढे सुद्धा आणखी वेगवेगळे विषय घेऊन किंवा काठिण्य पातळी वाढवून या विषयांचं लेखन चालूच राहील.
भेटू पुढील आठवड्यात. तोपर्यंत धन्यवाद.